आपण पाहतात बी एन न्यूज बदलापूर नामा बदलापूरहून नवी मुंबईतील विमानतळाचे अंतर आता वीस मिनिटात पार करता येणार आहे वडोदरा जे एन पी टी महामार्गाचे का काम सध्या जोरात सुरू असून बदलापूर पूर्व बेंडशुई या गावातून जाणाऱ्या जे एन पी टी महामार्गावर नवी मुंबईला जोडणाऱ्या बोगद्याचे काम जवळपास पन्नास टक्के पूर्ण झाले असून पुढील वर्षात हे काम पूर्ण होऊन बदलापूर शहराचा सगळ्यात मोठ्या शहरांशी जवळचा संबंध जोडला जाणार असून बदलापूर शहराची आता समृद्धीकडे वाटचाल सुरू झाली आहे राज्यात वडोदरा ते एन पी टी महामार्गाचे काम जोरदार सुरू आहे राज्यात एकशे एकोणनव्वद किमी लांब आणि एकशे वीस मीटर रुंद असा हा आठ पदरी महामार्ग असणार असून सदर रस्ता बदलापूर शहरातील बेंडशिव या गावातून जात आहे त्यामुळे बदलापूर शहराला भविष्यात वडोदरा आणि एन पी थेट कनेक्टिव्हिटी मिळणार असून या ठिकाणी पनवेल तालुक्यात जाण्यासाठी डोंगरातून बोगदा खोदण्याचे काम हे मागील वर्षांपासून सुरू करण्यात आले आहे आणि आजच्या घडीला हे काम पन्नास टक्के पूर्ण झाले असून जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत या संपूर्ण रस्त्याचे काम पूर्ण होईल त्यानंतर रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे मुख्य म्हणजे यामुळे बदलापूर शहराचा दळणवळणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने कापालट होणार असून अनेक मोठमोठ्या शहरांना बदलापूर शहराची कनेक्टिव्हिटी जोडली जाणार आहे या मार्गावर जाण्यासाठी कल्याड तालुक्यातील रायते आणि बदलापूरच्या बेणशेळ गावातून इंटरचेंज असणार आहे या ठिकाणी डोंगरातून जवळपास सव्वा चार किलोमीटर लांबीच्या बोगद्याचे काम सुरू असून हे काम पूर्ण झाल्यानंतर बदलापूर शहर हे नवी मुंबई पालघर गुजरात नाशिक नागपूर दिल्ली या प्रमुख शहरांना जोडले जाणार असून बदलापूर ते पनवेल हे अंतर अवघ्या वीस मिनिटात कापता येणार आहे तसेच मुंबईतदेखील चाळीस मिनिटात पोहोचता येणार आहे आज या बोगद्याच्या कामाचे पाहणे काढण्यासाठी वडोदरा जैनपेटी प्रकल्पाचे अधिकारी वर्ग तसेच स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी कामाच्या ठिकाणी जाऊन भेट दिली यावेळी बोगद्यात जाऊन प्रत्यक्ष या, या कामांची पाहणी करण्यात आली महाराष्ट्रात वडोदरा जैनपेटी महामार्गाचे काम प्रगतीपथावर सुरू आहे हा महामार्ग बदलापूरमधून जात आहे त्यामुळे बदलापूरजवळ लॉजिस्टिक हब उभारणीला या महामार्गामुळे चालना मिळणार आहे पर्यायाने या ठिकाणी उद्योग आणि रोजगाराच्या नव्या संधीही निर्माण होणार आहेत त्यामुळे बदलापूर शहराची समृद्धीकडे वाटचाल सुरू झाली असून बदलापूर हे शहर या महामार्गामुळे देशात नाव रूपाला येणार आहे केवळ बदलापूर नाही तर इकडच्या सगळ्यात परिसरांना मग अंबरनाथ असेल उल्हासनगर असेल कल्याण असेल कल्याणला सुद्धा याला आपण रायत्याला जो मालशेद नॅशनल हायवे त्या ठिकाणी आपण त्याला एंट्री दिलेली आहे आणि दुसरी दिलेली आहे ती आपल्या बेडशीलच्या जागेवर बदलापूरचं तर एक अशा प्रकारचं चित्र तयार होतंय पंधरा मिनटामध्ये एअरपोर्ट पनवेल पंधरा ते वीस मिनिटामध्ये चाळीस मिनिटामध्ये सी एस टी आपण बदलापूरवरून जाणार तर डायरेक्ट अटल सेतूच्यावरून डायरेक्ट सी एस टीला चाळीस मिनटामध्ये जाणार त्याचबरोबर वसई विरार त्या बाजूला चाळीस मिनटामध्ये जाणार वडोदराला मला वाटतं काहीतरी चार तासामध्ये वडोदरा आहे आणि सगळ्यात महत्वाचं का दिल्लीसुद्धा आपल्याला सगळ्यात ट्रेनपेक्षा जाण्यासाठी सगळ्यात जवळचं होईल मला वाटतं काहीतरी अकरा तासामध्ये दिल्लीला आपण पोहोचणार आहोत हे दळणवळणाच्या बाबतीमध्ये सगळ्यात चांगलं महत्वाचं काम या रस्त्यामुळं झालंय आणि त्याचा आज खऱ्या अर्थाने पाहण्याचा एक दुसरा हेतू होता की इथून हा जो एंट्री आहे त्या एंट्रीवरून बदलापूरलाकडं किंवा रायत्याकडं जाणारा माझ्या जे मतदारसंघात ते सगळे शहरे आहेत किंवा बाजूला गावं आहेत यांना सर्विस रोड असावेत अशा प्रकारची एक मागणी आमची सगळ्यांची आहे आम्ही बरीचशी चर्चा त्या बाबतीमध्ये केली आणि त्याला सुद्धा आपण ज्या ठिकाणी एंट्री आहे वर गावाला किंवा त्या शहराला जाण्याची त्या ठिकाणी वरच्याच बाजूनी त्याच्यावर अशा प्रकारची सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय आणि मागणी करतो आहे मला मनापासून या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि खरं म्हणजे ज्यांच्या या सुपीक डोक्यातून या कल्पना आल्यात रस्त्यांच्या आणि देशाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केलाय त्या आदरणीय गडकरी साहेबांचा मनापासून आभार मानतो नमस्कार मी सुहास प्रकल्प संचालक आहे ठाण्याचा नमस्कार रामदार साहेब हे हा जो टनेचा जो प्रोजेक्ट जो आहे तो साधारणतः दहा किलोमीटर याची लांबी आहे किलोमीटर सिक्स्टी नाईन टू किलोमीटर सेव्हन्टी नाईन असा तो प्रोजेक्ट आहे टनेल है तो, आ, डोन ट्यूप सा है, है। तर त्याच्यामध्ये टनेल पर्टिक्युलर जो आहे तो दोन ट्यूबचा टनेल आहे आणि त्याची लांबी जी आहे ती फोर पॉईंट वन सिक्स किलोमीटर एवढी आहे तर साधारणतः टनेलचा पार्ट हा फोर पॉईंट वन सिक्स किलोमीटर आणि उरलेला पार्ट जो आहे तो हायवेचा पार्ट याच्यामध्ये असेल याची जी आमची प्रोजेक्ट कंप्लिशनची जी ड्यू डेट जी आहे ती साधारणतः सतरा जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे सध्या त्याचा फिजिकल प्रोग्रेस जो आहे तो साधारणतः पंचवीस सव्वीस टक्के एवढा झालेला आहे परंतु टनेलच्या बाबतीमध्ये जर विचारायचं झालं तर टनेलच्या चारही फेस म्हणजे भोज साईड असेल किंवा मोरबे साईड असेल चारही साईडनी आपण त्याचं काम एक्सप्रेशन चालू केलेलं आहे टनेलच्या बाबतीमध्ये जसं मी आता म्हटलं की टनेलला दोन टनेलला जोडणारा असे आपले क्रॉस पॅसेजेस आपण ठेवलेले आहेत साधारणतः पाचशे मीटर अंतरावर क्रॉस पॅसेज असतील आणि म्हणजे त्याची नंबर जर बघायचं झालं तर सात क्रॉस पॅसेजेस आहेत जेणेकरून काही समजा एखादी इमर्जन्सी सिच्युएशन जर आराईज झाली त्या क्रॉस पॅसेजेसच्या थ्रू आपल्याला एका टनेल मधून दुसऱ्या टनेलकडे जात वीस बावीस टक्क्यापर्यंत त्याचं काम झालेलं आहे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका